नमस्कार मित्रांनो, मी परमेश्वर स्वागत करतो तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनल मराठी टेक सपोर्टवर. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये एक अत्यंत महत्त्वाच्या योजनेबद्दल बोलणार आहोत. ती योजना म्हणजे ई-श्रम. तर चला आपण आज या व्हिडिओमध्ये बघूयात की या योजनेचे काय वैशिष्ट्ये आहेत आणि काय काय योजनेचे पात्रता किंवा याचा सर्वसाधारण लोकांना काय फायदा होणार आहे ते स्टेप बाय स्टेप या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मी ती संपूर्ण माहिती तुम्हाला माझ्या सिस्टमवरती दाखवेन. तर चला आपण आज सुरू करूया. तर मित्रांनो, ई-श्रम कार्ड म्हणजे काय? हे भारत सरकारने असंघटित क्षेत्रात काम करणाऱ्या कामगारांसाठी एक सुरू केलेलं राष्ट्रीय स्तरावरील डेटाबेस आहे. म्हणजे जे कामगार संघटित नाहीत, ज्यांना ई पी एफ ओ म्हणजे कर्मचारी निर्वाह नि निधी संघटना किंवा E S I C Maharashtra कर्मचारी राज्य विमा महामंडळ सारख्या सामाजिक सुरक्षा योजनांचा लाभ मिळत नाही, अशा सर्व कामगारांची माहिती एकाच ठिकाणी एका पोर्टलवर जमा केली जाते. या डेटाबेसमुळे सरकारला अनु असंघटित कामगारापर्यंत थेट मदत आणि योजनांचे फायदे पोहोचवणे सोपे होतं. या कार्डावर एक बारा अंकी युनिव्हर्सल अकाउंट नंबर म्हणजेच यू ए एन असतो, जो संपूर्ण देशात वैध असतो. तर चला आता आपण पाहूया हे ई-श्रम कार्ड पा बनवण्याचे तुम्हाला नेमके काय काय फायदे मिळतात. हे फायदे खूप मोठे आणि आहेत आणि तुमच्या भविष्यासाठी महत्त्वाचे देखील आहेत. तर यामध्ये सर्वात महत्त्वाचा फायदा म्हणजे दोन लाख रुपयांचा विमा अपघात. ई-श्रम कार्ड धारकांना प्रधानमंत्री सुरक्षा योजनेअंतर्गत दोन लाख रुपयांचा अपघात विमा मिळतो. याचा अर्थ जर कार्ड धारकांचा अपघाती मृत्यू झाला किंवा त्याला कायमस्वरूपी पूर्ण अपंगत्व आले तर त्याच्या कुटुंबाला दोन लाख रुपये मिळतात आणि जर आंशिक अपंगत्व आले तर एक लाख रुपये दिले जातात. हा खूप मोठा आर्थिक आधार आहे. या योजनेद्वारे दुसरा लाभ म्हणजे सामाजिक सुरक्षा योजनांचा थेट लाभ. भविष्यात सरकारकडून असंघटित कामगारांसाठी काही नवीन सामाजिक सुरक्षा योजना, उदाहरणार्थ पेन्शन योजना, आरोग्य सुविधा किंवा घरकुल योजना सुरू झाल्या, त्याचे फायदे तुम्हाला थेट या कार्डच्या माध्यमातून मिळतील. या कार्डचे तिसरा आणि महत्त्वाचा फायदा म्हणजे रोजगाराची संधी उपलब्ध होते. या डेटाबेसमुळे सरकारला विविध क्षेत्रातील कामगारांची माहिती मिळते. त्यामुळे तुमच्या कौशल्यानुसार आणि गरजेनुसार तुम्हाला रोजगाराच्या चांगल्या संधी उपलब्ध होऊ शकतात. पा चौथा याचा फायदा असा आहे की आपत्कालीन मदत. उदाहरणार्थ नैसर्गिक आपत्ती, पूर, दुष्काळ किंवा महामारीच्या काळात, उदाहरणार्थ कोविड नाईन्टीन साथीच्या वेळी सरकारने ज्या आर्थिक मदतीची घोषणा केली होती ती मदत थेट ई-श्रम कार्डधारकांच्या बँक खात्यात जमा होऊ शकते.
त्यानंतरचा महत्त्वाचा फायदा म्हणजे डेटाबेस निर्मिती. सरकारकडे असंघटित कामगारांच्या अधिकृत डेटा असल्यामुळे त्यांच्या योग साठी योग्य धोरणे आणि योजना बनवणे सोपे होते, ज्यामुळे या घटकाला जास्त फायदा होतो. आता हे फायदे पाहिल्यानंतर तुम्हाला वाटेल की हे कार्ड मला मिळेल का? तर ई-श्रम कार्डसाठी पात्रता खूप सोपी आहे. यासाठी तुमची तुमचं जे काही वय आहे ते सोळा ते एकोणसाठ वर्षाच्या दरम्यान असायला पाहिजे, म्हणजे अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार सहा पूर्वी किंवा अठ्ठावीस फेब्रुवारी एकोणीसशे पासष्ट नंतर जन्मलेले तुम्ही असायला पाहिजे. त्यानंतर असंघटित कामगार, तुम्ही असंघटित कामगार असावे. याचा अर्थ तुम्ही E P F O, provident fund किंवा ई एस I सीचे सदस्य नसावे. आयकर न भरणारे म्हणजे तुम्ही इन्कम टॅक्स न भरणारे असावे. यामध्ये कोण येतात? तर बांधकाम मजूर, शेतमजूर, घरकामगार, रिक्षाचालक, फेरीवाले, छोटे दुकानदार, आशा वर्कर्स, अंगणवाडी सेविका, मासेमारी करणारे, वीटभट्टी कामगार, प्लंबर, इलेक्ट्रिशियन, केशभूषा करणारे, सुरक्षा रक्षक आणि असे अनेक असंघटित क्षेत्रातील कामगार यासाठी पात्र आहेत. तर आता हे ई-श्रम काढण्यासाठी तुम्हाला काही महत्त्वाची कागदपत्रे लागतील. हे कागदपत्रे तुमच्या जवळ ठेवा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आधार कार्ड. हे सर्वात महत्त्वाचे आहे. तुमच्या आधार कार्डला तुमचा मोबाईल नंबर लिंक असणे आवश्यक आहे. जर नसेल तर तो आधी लिंक करून घ्या. त्यानंतर बँक खाते पासबुक, तुमच्या बँक खात्याचा नंबर आणि I F S C code आवश्यक आहे, कारण सरकारी फायदे थेट तुमच्या खात्यात जमा होतील. मोबाईल नंबर, आधारशी लिंक असलेला मोबाईल नंबर अनिवार्य आहे. त्यानंतर काही पर्यायी डॉक्युमेंट्स आहेत, ते म्हणजे शैक्षणिक प्रमाणपत्र. तुम्ही किती शिकलेले आहात याची माहिती देऊ शकता. त्यानंतर कौशल्याची माहिती, तुम्ही कोणता व्यवसाय करता किंवा तुम्हाला कोणते काम येते याची माहिती द्यावी लागेल. आता आपण पाहूया ई-श्रम कार्डसाठी तुम्ही घरबसल्या ऑनलाईन नोंदणी कशी करू शकता. ही प्रक्रिया खूप सोपी आहे, फक्त लक्षपूर्वक पहा. तर यासाठी तुम्हाला सर्वात अगोदर तुमचं ब्राउझर ओपन करायचं आहे आणि त्यामध्ये टाकायचं आहे register e shram dot G O V dot in. त्यानंतर जो सुरुवातीचा होम पेज ओपन होईल, यामध्ये तुम्हाला इथे सेल्फ रजिस्ट्रेशन असा जो टॅब दिसेल, त्यावरती तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि जो काही खाली कॅप्चा कोड दिलेला आहे तो कॅप्चा टाकायचा आहे. त्यानंतर खाली तुम्हाला दोन ऑप्शन मिळतील, तुम्ही ई पी एफ ओ किंवा ई एस I सीचे मेंबर आहात का, तर ते नो सिलेक्ट करायचं आणि सेंड ओ टी पीवरती क्लिक करायचं आहे.
त्यानंतर तुम्ही जो मोबाईल नंबर टाकला आहे तो त्यावरती एक ओ टी पी येईल, तो ओ टी पी तुम्हाला इथे टाकायचा आहे आणि त्यानंतर खाली जो ओ कॅप्चा कोड दिलेला आहे तो कॅप्चा कोड इथे फिल करायचा आहे आणि सबमिट, त्यानंतर सबमिट बटनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथे आधार ई के वाय सीचा एक फॉर्म समोर दिसेल. इथे तुम्हाला तुमचा आधार नंबर टाकायचा आहे. त्यानंतर खाली जो काही कॅप्चा दिलेला असेल तो कॅप्चा जशास तसा भरायचा आहे. चेकबॉक्स आहे तो क्लिक करायचा आणि सबमिटवरती क्लिक करायचा आहे. त्यानंतर तुमच्या रजिस्टर्ड मोबाईल नंबरवरती तुम्हाला एक ओ टी पी मिळेल, तो ओ टी पी इथे टाकायचा आहे आणि खाली जो कॅप्चा कोड दिलेला आहे तो फिल करायचा आहे आणि व्हॅलिडेटवरती न क्लिक करायचं आहे. आता तुम्ही जो आधार नंबर टाकलेला आहे त्यामध्ये जी काही माहिती आहे, तुमचं नाव, तुमचे डेट ऑफ बर्थ आणि तुमचं जे काही जेंडर आहे ते इथे तुम्हाला दिसेल. त्यानंतर continue to enter other details यावरती क्लिक करायचं आहे. इथे तुम्ही बघू शकता जे काही तुम्ही माहिती भरलेली आहे ती तुम्ही इथे दिसेल. त्यानंतर तुम्हाला इथे खाली तुमचं वैवाहिक स्थिती जे काय आहे ते सर्च करा सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर आईचे किंवा वडिलाचे जे नाव आहे ते इथे टाकायचं आहे. त्यानंतर पती किंवा पत्नीचे जे काय नाव असेल किंवा वडिलाचे नाव असेल तर ते इथे खाली टाकायचं आहे. त्यानंतर तुमचं जे काही कॅटेगरी आहे ती इथे सिलेक्ट करायची आहे. खाली तुम्हाला ब्लड ग्रुप आणि जी काही डी रिक्वायर्ड माहिती विचारली असेल ती तुम्हाला इथे खाली फिल करायची आहे. त्यानंतर तुम्हाला तुमचा वारस म्हणून कोणाला जर सिलेक्ट करायचं, नॉमिनी म्हणून जर कोणाला ठेवायचं असेल तर त्याचे डिटेल खाली इथे तुम्हाला भरायची आहे. त्यामध्ये त्याचं नाव, जन्मतारीख, लिंग, त्यानंतर तुमचं आहे त्याच्याशी काय नाते आहे ते फिल करायचं आहे. त्यानंतर तुम्ही इथे बघू शकता तुम्हाला इथे तुमचा ॲड्रेस पूर्णपणे फिल करायचा आहे. जो तुमचा आधार कार्डवरचा जो ॲड्रेस आहे तो तुम्हाला इथे टाकायचा आहे. त्यानंतर सेव्ह आणि कंटिन्यूवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथे तुम्हाला तुमचं शिक्षण किती झालेलं आहे ते टाकायचं आहे आणि तुमचं जे काही मंथ मंथली इन्कम आहे ते इथे टाकायचं आहे, म्हणजे महिन्याला तुम्ही किती पैसे मिळवता. त्यानंतर तुम्ही इथे बघू शकता इथे तुम्हाला एक वे तुमचं काय जे काही व्यवसाय आहे तो विचारला जाईल, तर त्यासाठी तुम्ही इथे तुमचा जो काही व्यवसाय आहे तो इथे टाकू शकता. जर तुम्हाला तुमचा व्यवसाय जर शोधायचा असेल तर बाजूला जी लिंक आहे त्यावरती क्लिक करून तुम्ही इथे बघू शकता, पूर्ण संपूर्ण लिस्ट तुम्हाला मिळेल. यापैकी जो काही तुमचा व्यवसाय असेल तो तुम्ही इथे टाकायचा आहे. तर खाली इथे तुम्ही या व्यवसायामध्ये किती वर्षापासून काम करताय ते टाकायचं आहे. त्यानंतर याच्या व्यतिरिक्त तुम्ही दुसरा कुठला व्यवसाय करताय का तो जर असेल तर तो टाकायचा आहे आणि नंतर सेव्ह आणि कंटिन्यूवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर आता इथे तुम्हाला तुमची बँक डिटेल्स विचारलं जाईल, ती बँक डिटेल्स तुमची इथे तुम्हाला फिल करायची आहे.
त्यानंतर सेव्ह आणि कंटिन्यूवरती क्लिक करायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता, आतापर्यंत तुम्ही जी काय माहिती भरलेली आहे ती संपूर्ण माहिती इथे तुम्हाला एकदा व्हेरीफाय करायची आहे, जेणेकरून तुमच्या ई श्रम कार्डवरती कुठल्याही प्रकारची चूक होणार नाही. त्यानंतर माहिती चेक केल्याच्या नंतर खाली जो काही चेकबॉक्स आहे तो चेक करायचा आहे आणि सबमिटवरती क्लिक करायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता, तुमचं ई श्रम कार्ड जे आहे ते तयार झालेलं आहे. त्यानंतर तुम्ही वरती डाउनलोड कार्डवरती क्लिक करून तुमचं ई श्रम कार्ड जे आहे ते डाउनलोड करू शकतो.
मित्रांनो, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण मी असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्या माहितीसाठी अपलोड करत असतो. धन्यवाद.